आपल्यापैकी बहुतेक जण रोजच्या स्वयंपाकात आणि स्किन केअरसाठी लिंबाचा वापर करत असतात. लिंबाच्या रसाचे अनेक फायदे असतात, पण लिंबूच्या सालीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ती फेकून देतो. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, लिंबाची साल आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. संशोधनातून असे सिद्ध झाले आहे की सालीमध्ये भरपूर पोषक घटक आणि बायोॲक्टिव्ह कंपाऊंड असतात, जे आरोग्यासाठी अमूल्य ठरत असतात. लिंबाच्या सालीचा आपण योग्य वापर केल्यास आपणास अनेक गंभीर आजारांना दूर ठेवू शकतो. आपण पाहू आरोग्यासाठी असलेले फायदे. लिंबाच्या सालीमध्ये जास्त पोषक घटक असतात. जर ती कमी प्रमाणात खाल्ली तरीही, उदाहरणार्थ 6 ग्रॅम लिंबाच्या सालीत फक्त 3 ग्रॅम कॅलरी, 1 ग्रॅम फायबर आणि दिवसाच्या गरजेच्या जवळपास 60% व्हिटॅमिन सी असते. मॅग्नेशियमसारखे आवश्यक खनिज पदार्थही सालीत आढळतात. व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्यास मदत करते. फायबर पचन सुधारते. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचे आहेत. लिंबाच्या सालीच्या चहामध्ये वापर केला तर चहामध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबाच्या सालीमध्ये व्हिटॅमिन सी असते. लिंबूच्या साली गरम पाण्यात घालून चहा बनवून हा हेल्दी चहा दररोज प्या. या चहामुळे पचन मजबूत होण्यास मदत होईल. शरीरातील जळजळ कमी होण्यास मदत होते. आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर घसा दुखणे, खोकला येणे यापासून सुद्धा सुटका होण्यास मदत होते. <coughs> लिंबाच्या सालीमध्ये हाय सिंडिकेटेड अँटीबॅक्टेरियल गुण आणि अँटीसेप्टिक एजंट भांड्यासाठी याला नैसर्गिक शक्तिशाली क्लिन्झर बनवतात. हे नैसर्गिक क्लिन्झर वापरून तुम्ही किचन बेसिन, भांडी, प्लॅस्टिकच्या बादल्या व मग साफ करू शकता. हे तयार करण्यासाठी व्हिनेगरमध्ये लिंबाच्या साली घालून काही तास तसेच मुरत ठेवा. त्यानंतर या मिश्रणाने भांडी, वस्तू साफ करू शकता. लिंबाच्या साली कोरड्या सुकवून मिक्सरमध्ये वाटून त्याची पावडर बनवा. तुम्ही चेहऱ्यासाठी फेस पॅक म्हणून करू शकता. ही पावडर एका डब्यात साठवून ठेवा. गरज वाटेल तेव्हा या पावडरमध्ये मध, गुलाब पाणी किंवा दूध मिसळून पेस्ट बनवा. 10 ते 20 मिनिटे ही पेस्ट चेहऱ्याला लावून चेहरा स्वच्छ पाण्यात धुवून घ्या. या फेस पॅकमुळे चेहऱ्यावर ग्लो येईल, शिवाय मुरुमांचे काळे डाग निघून जाण्यास मदत होईल. लिंबाच्या सालीचा सुगंध आणि अरोमा इतका भारी असतो की त्यापासून सुगंधी रूम फ्रेशनर तयार करू शकतो. त्याकरता लिंबाच्या साली साठवून ते एखाद्या भांड्यात साठवून ठेवावे, ज्यामुळे संपूर्ण घरात हलकासा नैसर्गिक रूम फ्रेशनरचा सुगंध दरवळत राहील. या औषधामुळे वासामुळे किडे, मुंग्या, झुरळ पळून जातात. हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत. लिंबाच्या सालीतील पौष्टिक व्हिटॅमिन सी आणि आरोनाइड्स हृदयासाठी अत्यंत फायदेशीर असते. उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि लठ्ठपणामध्ये हृदयाचा धोका कमी करण्यास ही साल मदत करते. एका अभ्यासानुसार दररोज 10 ग्रॅम ग्लॅव्होनाइड्स घेतल्याने हृदयविकाराचा धोका 5% कमी होण्यास मदत होते. याकरता आपल्या हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपल्या आहारामध्ये लिंबाच्या सालीचा समावेश करणे अत्यंत फायदेशीर ठरते. कॅन्सर विरोधी गुणधर्म. लिंबाच्या सालीतील डी लिमोनेन आणि व्हिटॅमिन सी कॅन्सर विरोधी गुणधर्म समृद्ध आहेत. व्हिटॅमिन सी पांढऱ्या रक्तपेशींना वाढण्यास चालना देते, ज्यामुळे कॅन्सरच्या पेशीविरुद्ध लढा देता येतो. डी लिमोनेन पोटाच्या कॅन्सरचा धोका कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच लिंबाच्या साली वापरणे गंभीर आजारापासून दूर ठेवण्यास मदत होते. त्याचबरोबर शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. लिंबाच्या सालीत असलेले व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनाइड्स प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. एका अभ्यासानुसार दररोज 1 ते 2 ग्रॅम व्हिटॅमिन सी घेण्याने सर्दी आणि इतर संसर्ग होण्याचा धोका कमी होण्यास मदत मिळते. याशिवाय फ्लेवोनाइड्स शरीरातील पेशींना संरक्षण देतात, यामुळे दीर्घकाळ चांगले आरोग्य राहण्यास मदत होईल. तोंडाच्या आरोग्यासाठी लिंबाच्या सालीत 4 प्रकारची अँटीबॅक्टेरियल कंपाऊंड असतात, जे तोंडातील जंतू नष्ट करण्याचे काम करतात. यामुळे दात किडणे, दुर्गंधी आणि हिरड्यांचे इन्फेक्शन यासारख्या समस्या कमी होण्यास मदत होईल. रोजच्या स्वच्छतेसह लिंबाच्या सालीचा अर्क वापरल्यास तोंडाची स्वच्छता टिकून राहण्यास मदत होते. यामुळे महागड्या औषधांवर अवलंबून राहण्याची गरज कमी होण्यास मदत होईल. लिंबाच्या सालीत अँटीऑक्सिडंटनी परिपूर्ण असते. लिंबाच्या सालीत व्हिटॅमिन सी, लिमोनेन यासारखी अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असते. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रेडिकल्सला नष्ट करतात, ज्यामुळे वृद्धत्व आणि आजारापासून बचाव होतो. ही इम्युनिटी सिस्टमला बळकटी देऊन सर्दी, ताप आणि शरीरातील संसर्गापासून संरक्षण करण्यास मदत होते. लिंबाचे साल तुम्हाला नैसर्गिकरित्या निरोगी ठेवते.
आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होईल. लिंबाच्या सालीमध्ये अँटीबायोटिक गुणधर्म असतात, जे घटक त्वचेचे आणि बुरशीजन्य संसर्ग दूर करण्यास मदत होते. त्वचेचे संरक्षण. हेल्थलाईनच्या एका अभ्यासानुसार लिंबाच्या सालीचा अर्क फंगल आणि स्किन इन्फेक्शनवर प्रभावी ठरतो. संसर्गावरील उपचारासाठी नैसर्गिक पर्याय म्हणून लिंबाची साल वापरली जाऊ शकते. लिंबाच्या सालीचा असा वापर करू शकतो ते पाहू. लिंबू किसून लेमन झेस्ट तयार करून फ्रीजमध्ये साठवा. पावडर. लिंबाची साल साठवून त्याची पावडर बनवा, ती पदार्थामध्ये टाका. लिंबाच्या साली तयार तयार करून त्याचा उपयोग त्वचेसाठी करा. स्वयंपाकात फोडणी देताना सालीचा तुकडा टाकल्यास चव आणि पोषण मिळते. लिंबाची साल फेकण्याऐवजी तिचा योग्य वापर केल्यास शरीरासाठी अनमोल ठरते. पोषण, प्रतिकारशक्ती आणि आजारापासून संरक्षण हे साल अतिशय प्रभावी ठरते. आजपासूनच लिंबाच्या सालीचा तुमच्या रोजच्या जीवनात उपयोग सुरू करा आणि आरोग्यदायी आयुष्याचा आनंद घ्या.